पुणे सिटी पोलिसांनी आयोजित केले होते ते बेसिकली एज्युकेशनल इन्स्टिट्यूट जे स्टुडंट आहे आणि ऑन कॅम्पस डिसिप्लिन किंवा ते स्टुडंट वरून जे जे इश्यूज समोर येत आहे त्यांना कसे डिसिप्लिन करता येत असतील सायबर सुरक्षाचे विषय असतील वाहतूक नियमांचे पालन करायचे विषय असतील ड्रग एब्युजचे पूर्णपणे झिरो टॉलरन्सचे दृष्टिकोनातून काय काय स्टेप्स घेता येईल अशा वेगवेगळ्या विषयावर विस्तृत चर्चा झाली बरेचसे कॉलेजचे मुले पण त्याचे त्याचे एक्सपेक्टेशन आणि प्रेझेंटेशन दिले गेस्ट प्रतिष्ठित लोक होते इथे आणि एक चांगली चर्चा झाली आणि पुढचे रोडमॅप आणि एक रेझोल्युशन काय काय स्टेप्स हे एज्युकेशनल घेणार आहे त्याची एक चर्चा झाली आणि मला विश्वास आहे की ओव्हरऑल जे स्टुडंट कम्युनिटी आहे ते अंदाजन चार ते पाच लाखाची संख्या मध्ये पुणे शहरात आहे किंवा त्यापेक्षा पण जास्त असतील यामध्ये कसे एक डिसिप्लिन निर्माण करता येते या दृष्टिकोनातून घेण्यात आहे मला पूर्ण विश्वास आहे की याची एक चांगला परिणाम चांगली फायदा यामध्ये मिळेल पदार्थाचा बरोबर आहे तशा आम्ही सांगितले ऑलरेडी जे कायद्याचे दृष्टिकोनातून पोलीस कारवाई करतात त्याच बरोबर आता एज्युकेशनल इन्स्टिट्यूटनी पण जे ओनरशिप घेतली तरी कोलॅबरेटिव्ह पार्टनरशिप मध्ये रिझल्ट क्विक होईल विजिबल होईल परिणामकारक होईल आणि सस्टेनेबल होईल या दृष्टिकोनातून ही सेमिनारची आज आयोजन करण्यात आली होती आणि सर्व दृष्टिकोनातून जे जुवेनाईल डेलिंक्वेन्सी आहे किंवा एब्रिएशन अमॉंगस्ट युथ आहे याच्यामध्ये चांगला एक फरक पडेल चांगला सुधारणा होईल चांगली परिणाम होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे तर सायबर सिक्युरिटीच्या संदर्भात अनेक बोर्ड आणि फ्लेक्स या ठिकाणी लागलेले आहेत सायबर सिक्युरिटीच्या माध्यमातून आपण काय उद्देश केला बरोबर आहे सायबर सेफ्टी सायबर सिक्युरिटी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे यामध्ये सोशल मीडिया मीडियाच्या माध्यमातून महिलांवर होणारे गुन्हे असतील किंवा ई कॉमर्स प्लॅटफॉर्म वर होणारे फ्रॉड असतील किंवा इतर जे सायबर वर्ल्ड मध्ये जे गुन्हेगारी आहे त्याचे एक प्रिव्हेन्शन करण्याची दृष्टी प्रिव्हेन्शन करणे अत्यंत महत्वाचे आणि त्यासाठी अवेअरनेस कॅम्पेन्स अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या दृष्टिकोनातून इथे पण लावण्यात आलेली आहे आणि आता आमची जे सायबर एम्बॅसेडर्स वेगवेगळे एज्युकेशन इन्स्टिट्यूट सोबत एक पार्टनरशिप करतील इंटरॅक्शन करतील त्यामध्ये अवेअरनेस वाढवण्याच्या दृष्टिकोनातून किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्स कसे अवेअरनेस आणखी चांगल्या रीत्याने करता येईल ती पण आज चर्चा झालेली आणि त्याचे परिणाम नक्कीच होईल सर जमीन व्यवहार प्रकरणात शीतल तेजवानी जबाब नोंदवला अशी माहिती आहे काय या संदर्भात जबाब त्यांचे नोटीस इश्यू करण्यात आली होती काल त्यांचे जबाब नोंदवण्यात आलेली आहे ते जवाबाचे अवलोकन होईल बाकी सगळे दस्तावेज पडताळणी ऑलरेडी झालेली आहे ते त्याबद्दल पुढचे निर्णय तपासाचे घेण्यात येईल तपास ऑलरेडी सर्व दिशेने चालू आहे आणि शेवटी काय काय एव्हिडेन्सेस भेटते आणि काय काय व्हायलेशन झालेली आहे त्याचे एक शेवटचे कन्क्लुजन वर पोहोचण्याची काम तपास पथक करत आहे याबद्दल पुढची आता तपास बरेचसे लोकांचे जबाब नोंदवणे बाकी आहे सगळ्यांचे जबाब नोंदवल्यानंतर नो एक शेवटचे कन्क्लुजन कि काय प्रत्यक्ष घडलेली आहे आणि काय काय किंवा व्हायलेशन झालेली आहे त्याबद्दल त्या, त्या निष्कर्षावर आता जे आपण नाव सांगितले त्याचे काल जबाब घेण्यात आलेले आहे पुढचे याचे जबाबाचे अवलोकन केल्यानंतर नाही त्यांचे

जे लोक आहेत त्याचे जवाब नोंदवण्यात येतील आता त्याबद्दल सध्या टिप्पणी करणे शक्य नाहीये त्यांचे जबाब नोंदवण्यात आलेली आहे त्यापैकी किती खरा आहे किती काय आहे ते सध्या मला टिप्पणी करणे शक्य नाहीये सगळ्यांचे जबाब झाल्यानंतर एक्झॅक्टली घटनाक्रम समजेल आणि त्यामध्ये कोण काय बोलते किती खरा बोलते किती खोटा बोलते त्यावेळी टिप्पणी करणे संयुक्त संदर्भातले शॉर्ट टर्म मेजर इम्प्लिमेंट करण्याबाबतच्या भूमिका आपल्या ज्या सुरू आहेत त्याच्यावर शंभर टक्के काही शॉर्ट टर्म मेजर्स मिड टर्म मेजर्स मेजर्स भागामध्ये ऍक्शन प्लॅन डिसाइड करण्यात आलेली आहे शॉर्ट टर्म मेजर्सची पातळीवर इम्प्लिमेंट सुरु करण्यात आलेली आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की आम्हाला सफलता मिळेल ते एक घटना घडलेली आहे काही युवकांनी बार मीटिंग बार मध्ये का काही पैसे घेऊन गेलेले आहे तपास पथक पूर्णपणे काम करत आहे याबद्दल सध्याची अपडेट आमच्याकडे नाही आहे घेऊन लवकरात लवकर गुन्हा डिटेक्ट करण्यात येईल आणि आरोपीला योग्य धडा शिकवण्यासाठी इम्पॉर्टंट इश्यूज पीच नप्रिशिएबल इशूज